नातेपुते येथील डॉ.महेश करे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करा व वैद्यकीय परवाना रद्द करण्याची मागणी. कारवाई न झाल्यास यशवंत नरुटे कुटुंबासह आरोग्य संचालक पुणे इथं करणार आमरण उपोषण.
आमची एकच मागणी आहे की जे आमचे मित्र अ, यशवंत नरुटे यांच्या मुलीला, कारण अ, अठरा महिन्याची मुलगी असताना तिथं ॲडमिट केलं होतं थंडी तापा स- संदर्भात, तर त्यांच्या हलगर्जीपणामुळे, त्यांच्या चुकीमुळे मुलीला इन्कम आऊट गेल्यामुळं, इंटरकॅप आऊट गेल्यामुळं त्यांच्या, तर त्या संदर्भात आम्ही सगळ्या आरोग्यमंत्री, सगळ्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना सगळ्यांना आम्ही अर्ज दिला आहे की त्या हॉस्पिटलवर कारवाई व्हावी ही आमची इच्छा आहे. कारण त्या हॉस्पिटल म्हणजे इतर मुले जे आमच्या मुलींवर झाले ती किती तर लहान, एक आमचे आवाज उठवायचा एक आमची ही आहे.
नाव काय हॉस्पिटलचं?
अं, करे हॉस्पिटल म्हणून आहेत
करे हॉस्पिटल.
कुठं? नातेपुते.
नातेपुतेमध्ये.
ठीक आहे, ठीक.
अ, एक दीडच्या दरम्यान आमच्या मेहुण्यांनी आमच्या बाळाला ॲडमिट केले होते करे हॉस्पिटलला नातेपुतेमध्ये.
किती दिवसापूर्वी?
अ, एक दीड महिना झाला. त्या कालावधीमध्ये त्याला निमोनियाचे लक्षण जाणवले डॉक्टरांना, त्यावेळेस त्याला ॲडमिट केले होते. आणि त्यांनी ज्यावेळेस सुई लावली त्या दुसऱ्या दिवशी मी बाळाला बघायला गेल्यानंतर त्याच्या हाताला सूज आल्यामुळे मी डॉक्टरांना सांगितले, सूज आले डॉक्टर हातावरती, की नेमकं काय प्रकार आहे. तर डॉक्टरांनी सुई काढायला लावली नर्सला. सुई काढून दुसऱ्या हाताला सुई लावली, पण ती सूज मला जास्त दिसली आणि त्या हातावरती जरा ब्लॅक असा डाग दिसला. मग डॉक्टर म्हणले डाग कशामुळे पडला? डॉक्टर म्हणले चोवीस तासात ते कवर होऊन जाईल. मग ते अँटीबायोटिकचे औषधं हे सोडून सगळं कवर होईल बोलले. पण तीन दिवस झाले, डिस्चार्जची वेळ आली, ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि रिपोर्ट डॉक्टर म्हणले नॉर्मल आले सगळे, पेशी वाढलेले होते आणि ते पण ते सूज काय हाताची कमी झालेली नाही. डॉक्टर म्हणलं डॉक्टर हे हातात सूज कमी नाही झाली. मग डॉक्टरनी मला एक मलम किंवा ट्यूब लिहून दिली एक, की जे फाईलला मी लावलेली, त्या माझ्या फाईलला आहे ती ट्यूब, तर चिठ्ठी त्याची सहीनुसार आहे त्यांच्या डॉक्टरांच्या. पण त्यानं काय दुसऱ्या दिवशी मी डिस्चार्ज घेऊन गेल्यावर संध्याकाळी लावली ट्यूब ती, पण काय फरक पडला नाही. मग दुसऱ्या दिवशी मला आमच्या बायको जे इकडं सासरला होती त्यांनी फोन केला, बाळाच्या हाताला जास्त अजून सूज आली आणि ताप भरपूर आला. मग मी जाऊन बघितलं तर खूप सूज होती हाताला. आणि मग त्याला माझ्या मित्रांना कॉल करून विचारलं अशा अशा ठिकाणी झालं आहे. तर मी परत त्या डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर बाळाचा हात परत सुजला आहे, काय कमी झालं नाही. तर डॉक्टरांनी मला असे सांगितले की कुठल्या तरी तिथं जवळपासच्या मेडिकलला जाऊन मला कॉल करा, दुसरी एखादी टूब देईन मी. पण मला माझ्या मित्र म्हणलं जास्त सुजलं, आपण चांगल्या दवाखान्यात दुसरीकडे बघूया. मग आम्ही फो माळशिरसला वाघमोडे ते किलबिल हॉस्पिटल म्हणून आहे तिथं गेलो. तिथे गेले असता तिथल्या डॉक्टरांनी रक्तलघवी चेक केली असता परत नंतर एकवीस हजार पेशी धावले आम्हाला तिथं. मग ते म्हणले कुठून आला? मग आम्ही सांगितलं काजळगाव आहे आमचं, आम्हाला बारामतीजवळ. मग ते म्हणले तुम्ही तिथं दवाखान्यात कुठं असता? मग म्हणलं मुता हॉस्पिटल आम्ही आमचं कंटिन्यू पेशंट तिथं असते, पण इथं माहेरला बायको आल्यामुळे इथं त्यांनी ॲडमिट केलं. मग आम्ही तिथून डायरेक्ट त्यांनी आम्हाला सल्ला दिला मुता हॉस्पिटल जायचा. मग तिथंही पाच दिवस बाळा ट्रीटमेंट चालू असताना त्यांनाही कवर झालं नाही, इन्फेक्शन इतकं वाढत गेलं की प्रमाणाच्या बाहेर. मग नंतर त्यांनी तिथनं पुण्याला हलवण्यात सांगितलं. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा रेफरन्स दिला मुता सरांनी. तिथंही तीन चार दिवस बाळाला कवर झालं नाही ते हाताचं ट्रीटमेंट. त्यांनी त्यानंतर त्यांनी सांगितलं बाळाचा हात कट करावा लागेल. म्हणजे इतकं वाईट वाटलं त्या गोष्टी की हाताची परिस्थिती बघता हे सर्व बघितल्यानंतर कुणी सांगू शकेल की बाळाने किती सहन केले या गोष्टी. यांनी पूर्ण ह्या डॉक्टरांनी इतकी चुकी केली की त्यावेळेसच डिस्चार्ज नसता दिला तर बाळ त्यावेळेस बी कवर झालं असतं, पण त्यांनी डिस्चार्ज द्यायची गरज नव्हती, डिस्चार्ज दिला त्यावेळेस आणि घरी लावलं. तिथनं पुढे जास्त इन्फेक्शन झालं त्या बाळाला आणि तिथं दीनानाथ मंगेशकरमध्ये डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी कट करण्यास सांगितलं हात. त्यावेळेस आम्हाला म्हणजे अख्खे म्हणजे म्हणजे फॅमिलीच पूर्ण रडायला लागली. म्हणजे शेवटी मुलगी मुलीचा हात कट करणं म्हणजे तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे पुढचा. आणि त्यातून पण आम्ही सावरून डॉक्टरांना विनंती केली, डॉक्टर साहेब हात वाचवावा बाळाचा आणि काही करून कितीही खर्च होऊ द्या आम्ही तयारी आहे, फक्त बाळाचा हात वाचवावं. त्यातून पूर्णपणे इन्फेक्शन झालेलं कट करून डॉक्टरांनी त्या हाताची सर्जरी केली. सर्जरी केल्यानंतर मांडीची स्किन काढून हाताला बसवली. आता त्या आता हाताचा म्हणजे कवर आहे, पण लेकिन ती डॉक्टर सांगितलं असतं की इन्फेक्शन झाले असल्यामुळे ती मसल पूर्ण कट केल्यामुळं हाताची काय वाढ होणार नाही, तर बाळ आयुष्यभरासाठी हँडकॅप राहील असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. या प्रकरणात जर सखोल चौकशी करून जरी कारवाई नाही झाली तर आम्ही आरोग्य संचालक पुणे येथील ऑफिसवर अमरण उपोषणाचा करण्यात येईल. या प्रकरणावरती संपूर्ण कुटुंब घेऊन तिथं अमरण उपोषण करण्यात येईल.